राहाता तालुक्यातील ममदापूर ग्रामपंचायत, विविध कार्यकारी सोसायटी, जिल्हा परिषद शाळा, उर्दू शाळा आणि प्रवरा माध्यमिक विद्यालय येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. सकाळी आठ वाजता ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच अनिता कदम यांच्या हस्ते सोसायटी येथे प्रशासक, तर जिल्हा परिषद शाळेत नामदेव उंडे, उर्दू शाळेत भैयाभाई शेख, तर प्रवरा माध्यमिक विद्यालय येथे रामचंद्र जवरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, सर्व शिक्षक, गावकरी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाणी, भाषणं आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून वातावरण भारावून टाकलं. प्रभात फेरीत लहान मुलांनी तिरंग्याचे झेंडे आणि देशभक्तीचे फलक हातात घेऊन सहभाग घेतला. कार्यक्रमाप्रसंगी पोलीस पाटील ज्ञानदेव कळमकर, नामदेव उंडे, वसंत दिवे यांच्याकडून विद्यार्थ्यांना वेगवेगळी बक्षिसं देण्यात आली. हायस्कूलमध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध कलागुणांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला, तर देशासाठी बलिदान दिलेल्यांचे स्मरण करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखावे यावेळी सादर केले. कार्यक्रमात पालक आणि गावकरी उत्साहानं सहभागी झाले होते. येस मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.